सातव्या अवतारात भगवंत चालत असताना एका जंगलामध्ये सगळं जंगल शुष्क आहे. काष्टाम तरुवरा भय शुष्केशु एकम सचेतन स्थितम तरुवरा हरिद्रातिद सर्वायु. रामायण नाही सांगत, दुसरं पुराण सांगते. ते पुराण म्हणते सर्व रान वाळलेलं आहे, एक झाड हिरवं आहे, त्या झाडाखाली एक पाषाण आहे, लांबलचक माणसाच्या लांबीचा पाषाण आहे. आणि भगवंत रस्त्याने चलत असताना मंजूळ वारं आलं, भगवंताच्या पायाला ते वारं घासलं आणि देवाच्या पायावरचा एक रजकण त्या शिळेवर पडला. त्याची चरणाची चाली शिळा होती मनुष्य केली. हनुमंत जगदानंद कंद जगतपती, तुम्ही रस्त्याने चालत असताना रजेशु भयस्थितो पदाश्रितो भयव्याप्ती पाषाण स्तते वचम लुब्धानाम कामिनी. तात्काळ त्या पाषाणाची स्त्री होते. ती स्त्री म्हणजे भारत देशातल्या दोनशे बावीस सुंदर स्त्रियापैकी एक नंबरची सुंदर होती. तिचं नाव होतं अहिल्या. तिचे मालक सामान्य नव्हते, तिचे मालक न्यायशास्त्र करता होते, सहा शास्त्रकार आहेत, त्याच्यापैकी न्यायशास्त्र गौतमाने केलं. गौतम हे तुम्हा मला जन्माला घालणाऱ्या सत्यलोकाचे मालक विधाता चतुरानंद यांचे सासरे. याच्या पलीकडे सांगू, चांगलं भजन म्हणण्यासाठी maharaj वाणीची ताकद लागते, चांगलं बोलण्यासाठी वाणीची ताकद लागती, आणि ती कृपा आहे ब्रह्मकन्या सरस्वतीची. आणि ही सरस्वती न्यायशास्त्र ज्यांनी केलं त्यांची मेहुणी होती ब्रह्मकन्या. आणि या सरस्वतीची बहीण न्यायशास्त्रकर्त्याची पत्नी होती अहिल्या. काय शुद्ध संसार असेल, पण वरच्या नालायकाची दृष्ट लागली. वरीच नालायक होते सहा, मी नाही म्हणून तो तुकोबाराय म्हणले आम्ही विष्णुदास तैशनो. तो खाली बोट नव्हतं केलं बरं, तो वरी बोट केलं. आणि आता जर तुकोबरायावर तो प्रसंग आला तर तुकाराम महाराजाला पण कळणार नाही कोणा कोणाकडे बोट करा. हो, कारण इतके बडवे झाले त्याला पण लक्षात येणार नाही कोणा कोणाकडे बोट करा. त्यावेळेला वरी नालायक होते सहा, त्याच्यापैकी संध्याकाळी प्रकाश देतो त्यानं बी नालायकपणाच केलता. जेम वात्सल्याति जायते सगर्भेन पुनिताना येन जठरानलो तृप्तावसाया साधु कामिनी देववतम. मार्कंडे म्हणतात आपल्या गुरुची पत्नी आईच्या दर्जाची असते. आपण ज्यांच्याकडे शिकतो का त्या गुरुवर्यांची पत्नी जन्मदात्या माईच्या दर्जाची असते. पण चंद्राचा पाय तिथं घसरला. इंद्रानं सहा चुका केल्या. या इंद्राची दृष्ट या प्रपंचाला लागली, दुःखी होत. न्यायशास्त्र सामान्य.
आपल्याकडे तो वापरात येत नाही. गौतमाने केलेल्या न्यायशास्त्रातलाच न्याय वापरतात, पण तिला इतका वापरतात. त्याच्यातला अर्धा न्याय जर वापरला ना सज्जनांनो, गौतमाने केलेल्या न्यायशास्त्रातला अर्धा न्याय वापरला ना, तर या पवित्र देशातल्या माझ्या पवित्र स्त्रीवर अत्याचार करणाऱ्या हरामखोराला तिसऱ्या दिवशीचा सूर्य बघता येत नाही. इतका न्याय कठीण आहे. त्याच्यामधला हस्तिकविटन्य न्याय हा तर लय लांब सोडून द्या, खूप न्याय आहेत. वाची जा ना, वाची जा. आपल्या लोकांनी केलेले नाव इचकी न्याय इचकी जा ना तुम्ही, पाहत जा, देव भलं करीन तुमचं. असो, त्या गौतमाचा चेतन संसार पाषाण झाला. वाक्य नीट ऐका. त्या न्यायशास्त्रकर्त्याचा सजीव संसार दगड झाला आणि दगड झालेल्या संसाराला देवा तुझ्या पायाची माती किंवा वारं लागल्याच्या नंतर पुन्हा न्यायशास्त्रकर्त्याचा संसार चालू होतो. इतकी तुझ्या पायात ताकद आहे, म्हणून चरण सेवा अखंडित. म्हणून देवा मला तुमचे पाय पाहिजे. किती पाय पवित्र,
भजी मन राम चरण सुखदाई, भजी मन राम चरण सुखदाई, राम चरण
सुखदाई.
राम चरण सुखदाई, जिहि चरणन की चरण पादुका भरत रह्यो ले भुलाई, सोही चरण केवट धुइयो, तब नाम चढ़ाई। भजी मन राम चरण सुखदाई, भजी मन राम चरण सुखदाई।
वनियो किरडतं भयव्याप्ती जायते ना हिंसाचारोस्ततं यत्क्रिया तुजयं त्वमं पदाश्रितं पुराण शम्मति जाये. लावर चित्र ससे रानडुकर खाणाऱ्याच्या कुळातला केवट, पण पदाम त्वम जायते पुराण शमहतीम स्थिता. बगदालभ्य सांगतात, देवा अरे हत्या हिंसा करणाऱ्याच्या कुळातला माणूस, पण तुझे पाय धुतले एकदा तर रामायणात मर्मज्ञ राजा होऊन बसला. इतकी पायाची ताकद आहे. म्हणून चरण सेवा अखंडित हे रामायणात बघायचं नाही. पुन्हा म्हणताल गिरगावच्या बाळूला हे कांद्यात गवसलं. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
असेल केवटाचं चरित्र, पण हे दुसरीकडचं काढायचं. लय पुराण येतो. रेल्वेचे दोन चार डबे लोखंडाचे चाक असते, ते चाक मोडून जातील इतके पुराण येतं. आपल्याला कुठं गवसत, भंगाऱ्याने लिहिलेलंच गवसत आपल्याला. हो, बायकून ज्याच्या धोतरीत हाणलं त्यानं पुस्तक छापावा आणि ते ढवळ्या कपड्यावाल्यानं प्रकाशित करावा आणि आपल्यासारख्या येडपटाईनं ते वाचावा. अरे वाचा, वाघिणीचं दूध पिणारी माणसं आहेत आपण, कशाला शेपुड्या पिळायच्या? ज्ञानोबाराय तुकोबारायचा परमार्थ म्हणजे वाघिणीचं दूध आहे, अमृताला लाजविला असा परमार्थ आहे. भांगाऱ्या देवायच्या पण नादी लागू नका. नांदेडपासून हा जो उभा पट्टा आहे का, पार मुंबईच्या अलीकडचा कोपरा, कल्याण पोस्तूर, इथपर्यंत या पट्ट्यातल्या लोकांनी ज्ञानोबाराय तुकोबाराय सांगते त्यात देवायच्या पुढे वाकायचं. कारण का त्यांचं ऐकायचं? या वारकरी संप्रदायात या पट्ट्यात अशी संत जन्माला आले, त्यांनी काशीतल्या मालकाला आणि पंढरपुरातल्या मालकाला घरी कामाला लावले. अशी संत या पट्ट्यात जन्माला आले आणि तरी आपण पिरापशी बोकडे कापितो. असा कापिन यम आपल्याला उभा. यांच्या व्यतिरिक्त आपण नाही ऐकायला पाहिजे. चुकी चुकी. म्हणून चरण सेवा खंडित. पत्नीचं हरण केलं रावणानं. बिभीषण मारुतीरायाच्या संगतीत प्रभू रामचंद्राच्या पक्षात गेले आणि एकदाच बिभीषणानं पाय धरले. एकदा पाय धरल्याबरोबर नुसतं कळालं, को भवा हा लंकेशो दशग्रीवोती जायते स बांधवाती क्रिया सहोदरास्त ते वंच. हा त्याचा भाऊ आहे, लंकेशाचा भाऊ आहे. हो सुग्रीवा जी पाणी घेऊन या. तो पळसाच्या पानाच्या द्रोणात पाणी आणलं. पलाशस पात्रेशी द्रोणा अपांपती निर्भयो. निर म्हणजे पाणी, अपांपती म्हणजे सूर्य, पलाश म्हणजे पळसाच्या पानाच्या द्रोणात पाणी आणलं. भगवंतानी संकल्प सोडला. अरे राजन, राजन शब्द वापरला. तुझे दादा किंवा तुमचे दादा इतके अडुसट आहेत, इतके निर्बुद्ध आहेत की मी सीता नेल्याशिवाय राहणार नाही आणि तो मरेपर्यंत सीता देणार नाही, म्हणून नाईलाजानं मला त्याला मारावंच लागणार आहे. मी सीता नेल्याशिवाय राहणार नाही, तो मरेपर्यंत सीता देणार नाही. इतका रगील तो आहे आणि त्याला मारल्याशिवाय मी सीता, त्याला मारीन पण सीता नेईनच, हा मी बी इतका ठाम आहे. आणि तो मारल्याच्या नंतर मला सुतळीचा तोडा पण लंकेतला नको, तुम्हाला लंका देऊन टाकतो. रावण मारायच्या अगोदर लंका दिली, संकल्प सुटला. माझे नामदेवराय देवाला विचारतात, देवा असं कसं करता? शरणांगता वज्रपंजरू. पाच प्रभेदारी रामायणामध्ये पाच, त्याच्यातले दोन सांगतो. पाय धरल्यामुळे लंका भेटली. एक, सुमाली नावाच्या राक्षसांनी सप्रेम भेट दिलेली लग्नातली आंदन शक्ती होती. ही शक्ती लक्ष्मणाच्या अंगावर नव्हती, ही बिभीषणाच्या अंगावर टाकली होती. एका शास्त्रकाराने विच केलं, बिभीषण हा चिरंजीव आहे, ह्या शक्तीनं मरत होता का? दोन शास्त्र सांगतात, गत्वास बांधवेशी सगत्रे अशुद्धोभयस्थिता. ही शक्ती त्याच्या रक्तातल्या नात्यांना त्यांना प्राप्त झाल्याच्या नंतर त्यांना आदेश आहे, रक्ताच्या नात्यातल्या लोकांना प्राप्त झालेली वस्तू त्यांनी त्यांच्या प्राप्त स्थितीतल्या अंगावर टाकली तर ते संपत असतात. या अनुषंगानं बिभीषण संपला असता, पण चिरंजीव बिभीषण भावाच्या हातानं संपला असता. त्याला न मरू देण्याचं कारण एकमेव लक्ष्मणाला पुढे घातलं. शरणांगता वज्रपंजरू याच्या केसाला धक्का डोक्याच्या, आपल्या जीवाला धक्का. लक्ष्मणानं बाजूला केलं आणि स्वतः शक्ती घेतली. ताकद कशाची नामदेवराय म्हणते? भगवान म्हणतात फक्त पाय धरल्याची. मग पाय धरलेल्या बिभीषणाला पाच कारण त्याच्यातले दोन सांगितले. एक सोन्याची लंका दिली पाय धरणाऱ्यामुळं, एक मरण त्याचं बाजूला सरकिले पाय. पुन्हा एखादा नंतर इचकील गिरगावकराच्या गोळ्या संपल्या काय कडे चिरंजीव कसे मरत असतील. अरे तू वाचव ना सुमळ्या, मग तुला कळत ते. मी वाचल्याशिवाय सांगणार नाही कधीच. हा, तुम्ही प्रांजळ माणसं आहात पंढरीनाथ बाबा, तुम्ही मान्य करताल, पण एखादा परमार्थातला निबरगट्ट माझी कॉलर धरून विचारीन, बाळ्या हे कशात लिहिलंय, तेव्हा धोतर पिवळं होऊन सोपा पिवळा होईल. खूप छान आला, खूप छान. नामदेवराय म्हणतात देवा पाच मधल्या दोन सांगतो तुम्हाला, राहिलेल्या तीन राहू दे, पण मृत्यू टळला एक. चिरंजीव मरत नसतो सज्जनांनो, हे मी सांगत होतो, पण ज्या वेळेला मला वाचायला सापडलंय त्यावेळेला लक्षात आलं अशुद्धे भव.